पवनचे पप्पा, जर समजा तुम्ही दुसऱ्या गावाला गेला
काय? बर, जर समजा हां. दुसऱ्या गावाला गेलो.
आणि तिथली भाषा वेगळी आहे बरं का, आणि तुमची पण भाषा वेगळी आहे.
तिथली भाषा वेगळी. बर बर बर. हां.
म्हणजे कसं माहिती आहे का, तुम्ही मराठी बोलताय ना, तसं ती दुसऱ्या भाषेत त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलली आणि तुम्हाला ते- त्यांचं तुम्हाला कळत नाही, तुमचं त्याला कळत नाही बरं का.
हां. बर बर. हं, हं, हं.
तर मग तुम्ही अशा परिस्थितीत काय करताल सांगा बरं.
हां. काय करायचं तेव्हा?
हं?
त्यांना म्हणायचं काय करतोय र, अर्र काय झालं र, असं म्हणायचं मग.
अहो तसं नाही करायचं.
हां, मग कसं करतोय र, इर्र हां.
हो का, काय करा सांगते मी.
हां.
एक तर आप तिकडं जायचंच असेल आपल्याला एवढं हौसनं, तर तिकडची आधी भाषा शिकायची बरं का थोडी तर.
हां.
थोडी
अर्पिता एवढं कसं काय हुशार तू?
खाय प्याय पुरती तर भाषा शिकायची आणि ज्या कामासाठी केलेलं ती गेलाव ना ती काम करायचं आणि नीट निघून यायचं घरी.
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे. हां. बर.